ही बघा, माझी छोटी बहीण आली आहे माझ्याकडे, सगळ्यात लहान.
हा डन. हे बघा, आमच्याकडे क्रेडिट कार्ड आहे हा.
तुम्हाला काय पिझ्झा आवडतो?
हा, आम्हाला पिझ्झा आवडतो.
हम्म?
आणि मला पण आवडतं.
तुला पण आवडतो?
हा, दोन आहेत, हे दोन आहेत, तो एक आहे.
आणि ह्या इकडे आमच्या नातवाने दुकान लावलंय बघा सगळा.
हे घे शिवा.
हा ना भेला मला बिल तर चढू दे.
हे बघा,
कुठे?
हा, बिल करा प्लीज.
ओ साहेबा.
अशी घ्या, कुठला नंतर हवा तो सांग.
तर मावशीने पिझ्झा घेतलेला आहे.
हा, एक
आणि मी
आहे.
आणि हा बाबूचं पण माझ्या पिझ्झा बघा.
हा, chikan chikan
हा हम्म. तोंडात काय आहे
कोथिंबीर
हे? काय आहे शिव?
कोथिंबीर अडकला.
अरे याचं तोंड बघ, काय अडकलं?
कोथिंबीर.
कोथिंबीर अडकली. या हातात काय आहे तुझ्या? हा, तुझ्या हातात काय? सॉरी सॉरी, अरे यार,
अरे मम्मा, माई का कोथिंबीर.
कोथिंबीर कोथिंबीर अडकली.
तू काय खातो?
काय खातो सोनू?
Pizza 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 pizza.
पक्का आहे रे.
आता
कसला?
शेजवानचा.
No idea.
हे बघा, मी हे घेतलं.
आपण डिमार्ट आणला का
काय आहे
हा
घ्या तुम्हाला हवाय.
नाही, डिमार्ट पण आणला होता आपण.
हे बघ.
नाही, मी मी
तेव्हा बोललं तेव्हा बोललं ते बोललं ते मला बोललं ते.
अरे हो हो.
अरे पिझ्झा खाल्लास ना?
पिझ्झा नाही खाल्ला.
One two go go go.
ready ready. नाही, अरे ती तुझी नाहीये, ती तुझी तुझी.
अरे अरे, पण तुला मी असं केलं तर तू हारणार आणि असं केलं तर मी हारणार.
हा.
हा,
नवीन मुलगी आहे. तुम्ही डीमार्टला गेलेला तर म्हटलं हो. अगं म्हटलं, तुला कसं कळलं? आम्ही पाहिलं शनिवार रविवारचा ब्लॉग.
अगं बाई. आता माझा मुलगा पण मिस्टर पण गेलेले पिकनिकला, त्यामुळे मग आम्हीच होतो. सकाळी पण नाश्ता सुनबाई बाहेरून घेऊन आली मावशीसाठी. हे बघा, आता दुसऱ्या दिवशी सकाळी सगळे कप हे आम्ही रात्री कपडे सगळे सुकत घातले, कारण आम्हाला बाहेर कुठे सुकत घालता येत नाही, म्हणजे तशी सिस्टमच नाही बाहेर सुकत घालायची. त्यामुळे हे रात्रीचे आम्ही असे सगळे पसरून ठेवतो. हे असे सगळीकडे आमचे कपडे पडलेले असतात. रात्रभर दोन्ही पंखे चालू ठेवून शकतो.
शुभ सकाळ. सकाळी सकाळ आमची चहाची सुरुवात झाली आहे. चहा बघा. बाकी धडपड धडपड चालू आहे. कपडे सुकत पडलेले आहेत तिकडे. घरातच बघायची इंटरेस्ट आहे. ही बहीण झाडू काढते, आली आहे तर <laughs> काय बोलणार.
ए ए भाऊजी ओरड.
सगळ्यात लहान बहीण आली पाहुणे आणि झाडू काढते.
दोन टाइम जेवण देते बघा पार.
<laughs> तू कशाला झाडू काढते ग?
जेवण पाहिजे ग.
<laughs> जेवण पाहिजे. सोड्यांचं कालवण बनवायचंय. आता बहीण आलेली, जरा कोण नव्हतं माझ्या घरी, तिला बोलवलं होतं बरोबर. आता तिचे मिस्टर तिला न्यायला येत आहेत. आता काय करू, कोणी काय आणून द्यायला पण नाही, नाही चिकन वगैरे काय, आणि त्यांना तेवढं चिकन आवडत पण नाही, म्हणून सोड्यांचं करते. हे सोडे माहिती आहेत ना तुम्हाला, जे बारकी कोलंबी मोठी कोलंबी सुकून असते ते सोडे, त्याचं कालवण करायचंय आपल्याला. थोडं थोडं दाखवते पटापट बघा. हे बघा, हा आपला कोकणी मसाला नेहमीचा, कांदा खोबरा आलं लसूण. कढई ठेवायची, तेलाचं तिकडे बंद कर, माझं कमी पडलं काय. फोडणीला मेथी कढीपत्ता घालूया. मेथी घाला कुठल्या कोलंबीच्या कुठल्या फोडणीला ना मेथी मस्त स्वाद देते. कढीपत्ता तिखट टाकताना सांभाळून थोडा कांदा घालूया. एक झाला बारका कापून, एक झाला झाला. थोडासा कांदा परतला की आपले तिखट वगैरे टाकून घेऊया, म्हणजे तिखट पण जळणार नाही. कांदा पण फ्राय होतोय. मी सोड्यात एक बटाटा घालते, तुम्ही घातलात तरी चालेल, नाही घातलात तरी चालेल. जसा कोलंबीतला बटाटा छान लागतो ना, तसा सोड्यातला पण मस्त लागतो. घाला थोडासा, घालायचा असेल. आणि आता आपण आपले सोडे भाजून स्वच्छ धुवून असे बघा कोलंबीचे दिसत आहेत ना, ते घालूया. आणि ते पण तेलावर मस्त फ्राय होतील.
त्यांना भाजून स्वच्छ धुतले ना की एवढा काय वास राहत नाही त्यांचा. कोणाकोणाला नाही आवडत सुक्या मच्छीचा वास. बंद. काजू घालूया थोडेसे. मी आपल्या कोकणातले काजूगर ते थोडेसे घातले, कारण आता पाहुण्यांना चिकन बिकन नाही ना, तर म्हटलं चला आपण काजूगर घालूया, काहीतरी वेगळं करूया. आता आपला कोकणी मसाला तुमचं किती करायचं आहे तुम्हाला तेवढा घाला. कांदा खोबरा भाजून आलं लसूण घेऊन असं केलेलं आहे, छान भाजून. आता छान परतवायचा तो. तर भाजलेला मसाला आहे, जास्त परतवायला लागणार नाही, लगेच होईल परत. बस झालं. तुम्ही तुम्हाला केवढं बनवायचं त्या हिशोबाने घ्या. बघा मस्त तेलावर फ्राय करा. काय तब्येतीचा प्रॉब्लेम नसेल तर एक चमचा तेल वाढवलात हरकत नाही. आणि मच्छांना वगैरे मी गरम मसाले वगैरे जास्त घालत नाही. बंद. हे आलं लसूण आहे, तुम्ही जर मसाल्यात कमी घातला असेल तर घाला. आणि आलं लसूण तेवढं आपण गरम मसाल्यापेक्षा आलं लसूण आपल्या अशा सुक्या मच्छीला काय ओल्या मच्छीला काय छान मस्त. बघा आलं लसूण टाकल्याबरोबर छान वास आला, छान झालं आपलं मस्त मसाला परतलाय. टोमॅटो घालूया. टोमॅटो घाला. बघा आपल्याकडे ना सुक्या मच्छीत टोमॅटो पण नाही टाकत, कोकम वगैरे असलं तर कोकम पण टाकलं तरी चालेल, पण आता आपण घालतो टोमॅटो, तर घाला. आणि तुम्हाला माहिती आहे माझा फंड, टोमॅटो घातले की मी मीठ घालते, म्हणजे आपला टोमॅटो नरम पण होतो. टोमॅटोला काय हे नाहीये की किती घालावा काय, आपल्यावरती आहे सगळं. कोकम असेल तर कोकम छान घाला, दोन तीन तुकडे मस्तपैकी. आता आपण मीठ घालतोय. हा आता मस्त थोडासा टोमॅटो नरम झाला की पाणी घालूया. पाणी होताना दाखवेन डायरेक्ट. आणखी हे बघा आता ह्या गरम पाणी करत ठेवलं होतं, आपण गरम पाणी करून ठेवूया.
बोल बोल.
हे बघ हे बघा, दाखव किती पातळ हवंय ना ते बघा तुम्ही, तसं तुम्ही हे करा. ते शक्यतो मच्छी बिच्छीचं कोलंबीचं थोडंसं पातळच ठेवायचं, ते मसाले मसाले नाही चांगलं लागत. हे बघा आपलं मीठ बीठ सगळं पडलंय. तुम्हाला हवं तर पाणी घाला, मी थोडंसं घालणार आहे. थोडंसं हे उकळी आलं की अर्धा आणि अंडी उकडून ठेवली. तुम्हाला टाकायची तर टाका, नाही टाकली तरी चालेल. आपली तयार. आता झालं सगळं जेवण. आता तिचे मिस्टर आले की ती जाणार. जरा बरं वाटतं कोणी पाहुणं आलं की जरा छान टाईम जातो गप्पा गोष्टींमध्ये आणि असे खेळीमध्ये. चला नमस्कार.